ग्रामदैवत संध्याकाळी देवी आणि सर्व थोडा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी शब्द झालेले खरं <laughs> तर पाहायला मिळतात भावना विषय एक मोठा दिवस आहे मोठा क्षण आहे संघर्षातून हा दिवस आहे काय दावा करता विजया नक्की आईवडिलांची कृपा सर्व ग्रामस्थांची व मतदारसंघातल्या थोरांची आणि देशाचे प्रत्येक राज्य फवारसाहेब यांचे मोचे वडील मोठे दादा खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली सहकार्य केलं त्या सर्वांचा त्या ठिकाणी खूप खूप आभार आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा आणि मी माझं मतदान केलं मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या